नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंथन चॅनल जेव्हा आपण एखाद्या गोष्टीचं मंथन करतो आणि मंथनाच्या माध्यमातून सामाजिक परिस्थिती मांडण्याचा प्रयत्न करतो, आज त्याच पद्धतीची सामाजिक परिस्थिती बीड जिल्ह्याच्या संदर्भात मांडण्याची वेळ आलेली. कारण की ज्या पद्धतीने प्रसार माध्यम आणि ज्या पद्धतीनं इलेक्ट्रॉनिकल media सध्या ज्या पद्धतीच्या भूमिका आपल्या मांडतायत आणि ज्या पद्धतीने या जिल्ह्याचा प्रवास दाखवतायत, त्या प्रवासामध्ये खऱ्या अर्थानं दुःख आणि वेदना माणसाला स्वाभाविक होणं गरजेचं, स्वाभाविक होणं हे मानवी जीवनाचा धर्म आहे. कारण ज्या पद्धतीच्या विषयांना विषय रंगवून एक वेगळ्या वलयाकडं कसं नेता येईल हे आता सामाजिक कार्यकर्त्यांनी आणि मेन स्ट्रीम media ने सुरू केलं आहे. आज सकाळीच एक अमळनेरची घटना, ट्रॅक्टरचा वाद झाला आणि त्याच्यात मारहाण झाली आणि मारहाणीमध्ये 4-5 जणांना, म्हणजे ही पोलीस स्टेशनचा विषय आहे, तो विषयाच्या संदर्भात कशा पद्धतीने होतं, म्हणजे कशा पद्धतीने कारवाई करायची आता हा किंवा गुन्हा कसा दाखल करायचा आता पोलीस स्टेशनला ठरवावं. परंतु काही मेन स्ट्रीम media तल्या म्हणजे इलेक्ट्रॉनिकल चॅनलच्या लोकांनी याला भांडवल करायचा प्रयत्न केला. भांडवल कशा पद्धतीनं की परवा शिवराज दिवटेचा जो प्रकार झाला आणि शिवराज दिवटेचा प्रकार जेव्हा उकलण्याचा प्रयत्न सुरू झाला त्या पद्धतीनं ते मांडण्यात आलं आणि शिवराज दिवटे हा विषय एक जातीवादी किंवा बीडमधल्या दहशतीचा विषय म्हणून पाहिला गेला आणि खऱ्या अर्थानं हा दहशतीचा विषय आहे, परंतु त्याच्या मागचे वलय वेगवेगळ्या पद्धतीने आहेत. कारण की संतोष देशमुखांचे प्रकरण जेव्हापासून प्रकरण झालं तेव्हापासून बीड जिल्ह्यातल्या प्रत्येक माणसाने दूध सुद्धा ताक सुद्धा फुकून फुकून पिण्याची सुरुवात झालेली. परंतु हे सगळ्या गोष्टी असताना महाराष्ट्राला या पद्धतीनं बीड जिल्ह्याला फोकस करत असताना या छोट्या छोट्या घटनेचं सुद्धा कशा पद्धतीनं भांडवल करून स्वतःचा TRP वाढवून घेण्याचा प्रयत्न या यूट्यूब आपल्या वृत्तवाहिन्यांनी सुरू केला, याचं एक सगळ्यात मोठं मूर्तिमंत उदाहरण. कारण की तुम्हाला घटना आणि परिस्थित्या या दोन्ही गोष्टीतला फरक कळायला हवा आणि नेमका हा फरक तुम्हाला जेव्हा तुमच्या वृत्त प्रकाशित होतं तेव्हा तुमची पोलखोल होतेच, पण विनाकारण तुमची भडक विषय घेऊन सामाजिक परिस्थिती आणि जिल्ह्याची बदनामी ओढवण्याचा प्रयत्न जो ज्या पद्धतीने चालू आहे ते खऱ्या अर्थानं या जिल्ह्याच्या स्वास्थ्यासाठी चांगलं नाही आहे. कारण की ही जी भूमिका आहे, जी दहशतीची भूमिका आहे, जी गुंडगिरीची भूमिका आहे, जी ज्या पद्धतीनं या आपराधिक कारवाया ज्या पद्धतीने चालतात त्याचा परिणाम डायरेक्ट येणाऱ्या व्यापाऱ्यांवर किंवा येणाऱ्या गुंतवणूकदारांवर याचा मोठ्या प्रमाणात प्रभाव पडतो. आणि सोबत येणारे अधिकारी सुद्धा चांगले अधिकारी जे जिल्ह्याच्या विकासासाठी एक जिल्ह्याच्या विकासासाठी एक भगीरथ ठरू शकतात की ज्यांनी येऊन या विकासाची गंगा कशा कशा पद्धतीने वळवायची किंवा कशा कशा पद्धतीने सर्वसामान्य पण म्हणजे अंत्योदयापर्यंत विकास पोहोचवायचा याच्यासाठी कार्य तत्पर असलेले अधिकारी सुद्धा येणं टाळतात. कारण की ह्या जर भूमिका सामाजिक भूमिकेत तुम्हाला समोर येत असतील, कारण की आता परळीचं उदाहरण पाहिलं तर आज कशा AR ऑफिसमध्ये ज्या पद्धतीच्या जागा रिक्त आहेत, ते जागा रिक्त राहण्याचं कारणच आहे की ज्या पद्धतीचा आशय परळीशी जोडला गेला त्यामुळे परळीमध्ये चांगल्या चांगल्या लोकांना जाणं हे योग्य वाटत नाही किंवा जो आपल्या कुटुंबाच्या कौटुंबिक परिस्थिती सांभाळण्याची चक्कर म्हणजे परिस्थितीत असतो त्याला या ठिकाणी जाणं म्हणजे जीवाला बसणारी धुडकी आहे. आणि अशा परिस्थितीत अशा पद्धतीच्या बदनाम्या की ज्या बदनाम्या आमच्या अंगाचे सालटे काढायला सुरुवात केलेली आहे. खऱ्या अर्थानं आज ज्या पद्धतीने बीड जिल्ह्याला या 3-4 प्रकरणातून जी एक काळिंबा लागून जी डाग आमच्या कायमचा माथी बसला आणि ते डाग पुसण्यासाठी आम्हाला अनेक प्रयत्न करावे लागतील, पण ह्याचा प्रत्यक्ष परिणाम हा सर्वसामान्य जनतेवर पडू लागलेला आहे. ही जनता की जी आज खऱ्या अर्थानं विकासाच्या भूमिकेत किंवा आपल्या सर्वांगीण विकासासाठी नेहमी झगडत राहते, प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांना या गोष्टीचा, परंतु या गोष्टीमधचा परिणाम ज्या पद्धतीने दाखवलं जातं त्याचा परिणाम सर्वसामान्य जनतेवर किंवा येणाऱ्या अधिकाऱ्यावर किंवा येणाऱ्या गुंतवणूकदारावर खूप मोठ्या प्रमाणात पडतोय. खऱ्या अर्थानं याचा सशक्त विवेक बुद्धीने आम्ही जेव्हा एखादी बातमी करतो किंवा एखादा विषय हाताशी धरतो त्याला त्याचं गांभीर्य काय आहे आणि तो विषय कसा आहे याचंही गांभीर्य आम्ही ठेवलं पाहिजे. कारण की उठसूट जर एखाद्या छोट्याशा घटनेलाही अशा पद्धतीने बदनामी करायची की त्या घटनेचे परिणाम दीर्घकालीन त्या जिल्ह्यावर लागले जातील. खरंच संतोष देशमुख हे प्रकरण अमानवीय होतं, अशोक मोहिते हे प्रकरण अमानवीय होतं, मैंद हे प्रकरण अमानवीय होतं. कारण की या पद्धतीनं केलेल्या प्रकरणाला ज्या पद्धतीने शिक्षा व्हायला हवी, पण खऱ्या अर्थानं मैंद जो मधुसूदन मैंद आहे त्याला खऱ्या अर्थानं त्या पद्धतीचा न्याय मिळाला का? कारण की ह्यातले आरोपी म्हणजे कृष्णा आंधळे हा मधुसूदन मैंद मधला एक मुख्य भूमिका असलेला कार्यकर्ता, तो पुन्हा संतोष देशमुखच्या प्रकरणामध्ये तोच कार्यकर्ता. म्हणजे या ज्या गुन्हेगारीच्या फास आहेत, ज्या गुन्हेगारीचे म्हणजे आम्हाला बंदिस्त करायला पाहिजे, ती गुन्हेगारी आम्हाला बंदिस्त का करता येत नाही? तर मूळ विषय आहे तो खालच्या यंत्रणेला आम्हाला सगळ्या पद्धतीनं ढवळून काढणं गरजेचं आहे. जी खालची यंत्रणा आहे ती यंत्रणा ज्या पद्धतीने काम करते, ती काम करत असताना जर वर सेनापती किती कुशल असेल पण खालचे जर सैनिक त्या पद्धतीच्या कुशलतेमध्ये जर योग्य ठरत नसतील तर खऱ्या अर्थानं ते सैनिक, ते सेनापती कितीही रणनीतिकार असेल किंवा त्या सेनापतीला कितीही चांगल्या पद्धतीनं युद्ध कौशल्य येत असेल तरी त्या सेनेला नेहमी पराभवाचा सामना करावा लागतो. तशीच परिस्थिती आज बीड जिल्ह्याच्या संदर्भात झालेली आहे आणि या दहशतीच्या वातावरणात अजून त्याला भयभीतता या अधिकाऱ्यांमध्ये येण्याची शक्यता वाटत आहे. तरी कृपा करून ज्या काही वृत्तवाहिन्यांना TRP मिळण्यासाठी, कारण की जिल्ह्यामध्ये खूप काही गोष्टी चांगल्या आहेत की ते चांगल्या दाखवणं गरजेचं आहे. ज्या भूमिकेत जिल्हा वावरतोय त्याच्यातल्या विकासाच्या भूमिका या शासनापर्यंत गेल्या पाहिजेत. अनेक असे शासनाकडून झालेले अन्याय की जे सर्वसामान्य जनतेला अजूनही विकासाच्या पटलावर आणण्यासाठी आम्ही वंचित केलंय. की नागझरीचं प्रकरण काढलं तर नागझरीच्या प्रकरणामध्ये जे तिथल्या झालेल्या मध्यम प्रकल्पामुळे ज्या पद्धतीची आज त्या लोकांवर परिस्थिती ओढावून बसली आणि आजही त्यांचा पुनर्वसनाचा विषय जशाला तसा प्रलंबित आहे, त्या प्रकरणाला पुढे आणणं गरजेचं आहे. परंतु हे प्रकरण अडगळणीलाच पडून फक्त आम्हाला दिसते काय तर ते ज्या काही भडक बातम्या आणि ज्या सामाजिक पटलावर ज्याला TRP चांगल्या पद्धतीने मिळतो त्या प्रकरणाला आम्ही अधोरेखित करून आमची स्वतःचा मलिदा मात्र लाटण्याचा प्रयत्न करतो. पण खऱ्या अर्थानं जे वांछित प्रश्न आहेत, जे ऐरणीवरचे प्रश्न आहेत, जे सर्वसामान्याच्या हिताचे प्रश्न आहेत, ते मात्र अडगळणीला पडून सर्वसामान्याचं नुकसान करत आहेत. तरी सर्व सर्व पत्रकार बांधवांना किंवा ज्या पद्धतीने मेन स्ट्रीममध्ये मधल्या ज्या वृत्तवाहिन्या आहेत त्यांना हात जोडून विनंती आहे की कृपया करून आमच्या बीड जिल्ह्याची बदनामी होईल अशा वृत्तांना तुम्ही विनाकारण अधोरेखित करू नका, की ज्या घटनेमध्ये तथ्यही नाही, काही त्याच्यातून मिळणारा उद्देशही नाहीये. हा अन्याय झाला असेल त्याच्यावर त्या पद्धतीनं त्याच्यावर जरब बसवण्यासाठी आम्हाला आवाज उचलणं गरजेचं आहे. पण ज्या घटनांना NC किंवा चॅप्टर केसपर्यंत जर विचार करत असतील त्या घटनांना सुद्धा तुम्ही जर अशा पद्धतीचा उफाळून विषय देत असाल तर खऱ्या अर्थानं ते एकीकडून समाजावर केलेला अन्याय ठरू शकतो. एवढंच विनंती करतो आणि नमस्कार.